परी, काय घ्यायचंय का तुला? हा, काय घ्यायचंय? slime. अजून
अजून दोन
दोन दोन slime.
गोजी गिजी येलो येलोची.
हा, येल्लोची मँगोची.
हा.
बरं, तर मित्रांनो, आम्ही आज चाललेलो आहे आज slime घ्यायला परीसाठी. परीला slime खेळायला खूप आवडतं. चालायचं परी, निघायचं लगेच?
हा.
गेट खोल, चल मग.
म्हणजे नाही खोटं नाही.
खोलता नाही गेट तुला?
तू घे. तू नाही.
गेट खोल, चल. चला आता बसा, चला गाडीवर, चल चावी लाव गाडीची, निघायचं आहे. जोरा. परी, कुठे आहे slime? बघ बरं, शोध लवकर, चल. भेटली का? कुठे? इकडे इकडे slime, इकडे तू खाली बघ. ते काय? जेल इंजेक्शन. किती घ्यायची तुला?
ए हे का? ए हे का?
हा, तेच ना, तेच ना, दे ना ते. घे, काकाकडनं घे, slime घे.
आता तो काय गेला आता?
हे पण घ्यायचंय का?
हा.
ते घे ना, slime घे ना पहिले.
थांब, मी देतो.
दे काकाकडे दे ना, काका देतील ना. अगं काका देतील ना, जाय ना.
झाकण खोलतं ना ते पक्क येते पक्क.
पक्का आहे ते.
हा.
अजून काय घ्यायचंय?
हे नाही आईस बॉल.
काय घ्यायचं आता? बलून. हा, काढ बलून काढ.
माती.
बघा, फक्त slime घ्यायची होती, बलून बी घ्यायचं, सगळं सगळंच घ्यायचं. पूर्ण दुकान घ्यायचं काय तुला परी? माती बनवायचं का?
काही बरंच वस्तू त्याच्यावर. तुला काय आता चित्र, ते चित्र बनवत त्याच्यामध्ये.
हा हा. काय म्हणता काका, चित्र बनवायचं का ते?
हा.
काय चाहिए? काय? हा, राहू दे आता, मध्ये राहू दे तुझ्या. काय घ्यायचं तुला, घे ना. ते काय? हा, पैसे पाहू दे कसे पैसे, काढून दाखव.
ये.
किती पैसे ते पडले बघ खाली, खाली पडले ना, उचल ना ते एक.
बस आले तुम्ही.
एवढे घेतले, घेऊन टाक. बस झाले बरी, एवढे नाही घ्यायचे, बस झाले. मम्मी मार ना तुला.
बाय बाय
अरे अरे बाप, हे एवढं ती काय रे
बाय बाय
किती ते कमी कर ना,
मोजू दे
बस.
चार पाच टाक, चार पाच घे बरे, जास्त नको घेऊ.
नाही जाता.
काम ते बॉल बी देतो टाक. हे टाक ना त्याच्या थैली.
काय निघायचं ना मग डिक्कीत ठेव, जा ठेव डिक्कीत.
आणि गजा. हा. आई वो गाला लिंगी तुम बसेलो.
नाही नाही ते आपले नाही, आपले आहे ना घरी आहे ना.
नहीं मुझे.
तू डिक्कीत ठेव,
काय घ्यायचं ते तुला?
ठेव डिक्कीत. चेन खोल, चेन खोल ना, चेन लावेल ना ती, चेन खोल.
तुला काय घ्यायचं?
इकडे बघ, इकडे या बाजूला, या बाजूला चेन ठेव डिक्कीत.
हाँ.
व्हेरी गुड, लावली का चेन? लाव ना. ते आपली नाही सायकल, अगं आपली नाही ती. वरती ती पीप नाही त्याची, वाजत नाही, खराब झाली.
हा.
पैसे द्यायचे का? पैसे पैसे नाही द्यायचे परी? काय ते नूडल्स?
हा.
नूडल्स नाही ते, चाऊमिन आहे, चाऊमिन.
हा. चाऊमिन आहे का?
हा चाऊमिन घ्यायचं.
चाऊमिन. हा.
मम्मीने काय सांगितलं होतं आपल्याला परी?
हा.
मम्मीने काय सांगितलं होतं? पोंगे, तिकड पोंगे ना, घे बरं मम्मीकडनं, मम्मीसाठी घे, घे पोंगे, जा पोंगे घे मम्मीसाठी. दोन दोन पोंगे घेतले.
हा.
अरे वा, काय खाते तू? काय खाते? चाऊमिन आहे, चाऊमिन, चाऊमिन. हा छान आहे का? चाऊमिनचे कुरकुरे ते. हा त्याचं नाव चाऊमिन आहे, त्याचं नाव आहे चाऊमिन, चाऊमिन. हा चला आता घरी निघाय चला. तर मित्रांनो आम्ही पोहोचलोय घरी आता. परी काय काय डिक्कीमध्ये बघ बरं, त्याच्यात काय काय आणलं आपण? काढ ना तुझ्या हाताने, काढ ना गावातून, गावातून काय काय आणलं आपण काढ. थांब थांब मी काढतो, थांब. परी बघू दे मला स्लाईम. परी व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye bye.
Bye.